राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, सोयाबीनच्या भावात मोठी सुधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. तासगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार पाचशे रुपयाचा भाव मिळताना त्या ठिकाणी दिसतोय. सोयाबीनची आवक आता दिवसेंदिवस घटत चाललेली असल्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये तेजी येणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केला जातोय. तासगावसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, परभणी बाजार समिती असेल, वर्धा असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती त्या ठिकाणी लासलगाव, आवक झाली बघा एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी सोलापूर, आवक झाली बघा सहा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे पस्तीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक फारच कमी आहे त्या ठिकाणी दोनशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मग शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काही ख्यातनाम बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अकोला, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते एक हजार दोनशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय पुढील ख्यातनाम बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी चिखली, आवक झाली बघा चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे त्रेपन्न रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी वाशिम, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते अठराशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला, आवक झाली बघा ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी गंगाखेड, आवक झाली बघा वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी तासगाव, अहो आवक फारच कमी झाली आहे त्या ठिकाणी वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी चार हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय तासगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी काटोल नागपूर, आवक झाली बघा एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय काटोल बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे अडतीस रुपये प्रति क्विंटल.